आगामी महानगरपालिका निवडणुकांसाठी सर्वच पक्षांनी तयारी सुरू केलेली आहे. एकीकडे महायुती आहे, दुसरीकडे महाविकास आघाडी आहे आणि या सगळ्यामध्ये कुठेतरी आपल्याला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येताना दिसत आहेत. हे मी असं का म्हणतोय याची आपण थोडी चर्चा करू. हे नेमके दोन भाऊ एकत्र येतील का, त्यांची आता येण्याची नेमकी काय शक्यता आहे आणि हे सगळं बोलण्यामागचं कारण काय, याचा निवडणुकींवर काय परिणाम होईल. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. पाच जुलैला आवाज महाराष्ट्राचा आवाज मराठीचा या मुद्द्यावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र एका मंचावर आले. त्या मंचावर बोलताना उद्धव ठाकरेंनी एकत्र येण्यानंतर म्हणजे एकत्र राहण्याची भाषा केली. ते म्हणाले, आम्ही एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी. पण राज ठाकरेंनी मात्र तसं कोणतंही वक्तव्य केलं नाही. त्यानंतर त्यांनी आपल्या लोकांना ताकीद दिली की मला विचारल्याशिवाय, माझ्या परवानगीशिवाय कुणीही युती किंवा आघाडीच्या बाता करायच्या नाहीत, कुणीही याच्याबद्दल वाच्यता करायची नाही. पण आता जर आपण बघितलं तर राज ठाकरेंनी देखील आपला स्टँड खूप सॉफ्ट केलेला आहे. एक एनडीटीव्हीच्या रिपोर्टप्रमाणे आणि आपण ज्या बातम्या बघतो त्याच्याप्रमाणे तीन महिन्यात हे ठाकरे बंधू पाच वेळा भेटलेले आहेत आणि या भेटी बघता असं वाटतंय की त्यांची युती लवकरात लवकरच ते अनाऊन्स करतील. पहिल्यांदा ते भेटले ते म्हणजे त्या आवाज मराठीच्या या मेळाव्यात. त्यानंतर राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंना बर्थडे विश करायला मातोश्रीवर आले होते. त्यानंतर उद्धव ठाकरे त्यांच्या कुटुंबासहित राज ठाकरेंच्या घरी गेले. पुढची भेट झाली ती संजय राऊतांच्या घरी झाली. त्यांच्या घरी एक कार्यक्रम होता, त्यासाठी हे ठाकरे बंधू एकत्र आले. आणि आता रिसेंटली परत एकदा राज ठाकरे मातोश्रीवरील उद्धव ठाकरेंची भेट घेऊन गेले. या सगळ्यातून असं दिसतं की राज ठाकरे कुठेतरी या युतीसाठी अनुकूल आहेत, त्यांना पण एकत्र यायचं आहे. आणि त्याचं मेन कारण म्हणजे महायुतीला जर हरवायचं असेल, भाजपला जर पिछाडीवर टाकायचं असेल तर ठाकरे बंधूंना एकत्र येण्याशिवाय पर्याय नाहीये. आता त्यांचं एकत्र येणं हे महाविकास आघाडीला किती महागात पडतं हे माहित नाही. काँग्रेसचा म्हणणं आहे किंवा आपण महाविकास आघाडी म्हणून लढू, पण जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर ते वेगळी युती बनवतात का राज ठाकरेंनाच उचलून ते महाविकास आघाडीत घेतात की याच्या पलीकडे जाऊन तिसरं काहीतरी कॉम्बिनेशन बघायला मिळतं, हे आपल्याला येत्या दिवसात कळेल, खूप लवकरच कळेल. कारण एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आधी सगळ्या महानगरपालिकेच्या निवडणुका व्हायच्या. या निवडणुकीत जर ठाकरे फॅक्टर चालला आणि जर राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येऊन त्यांनी बीएमसीचे इलेक्शन जिंकले तर आपल्याला हे सांगण्याला जागा राहील की येणाऱ्या भविष्यातल्या निवडणुका, मग त्या लोकसभेच्या असो, विधानसभेच्या असो किंवा बायपोल्स असो, या सगळ्यामध्ये ठाकरे बंधू आपलं नाणं खणखवणार आणि विरोधकांना एक मोठं आव्हान विरोधकांसाठी उभं करणार. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.